लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सोरोस मुद्द्यावरून आजही गदारोळ, कामकाजात व्यत्यय. विरोधी पक्षाला जनतेचे प्रश्न मांडण्यास स्वारस्य नसून वेगवेगळ्या मुद्द्यांवर अडवणूक करून राज्यसभेच्या कामकाजात वारंवार अडथळे आणण्याचा प्रयत्न, जे पी नड्डा यांचा आरोप. भारत आणि संयुक्त अरब अमिरातीच्या परराष्ट्र मंत्र्यांदरम्यान आज नवी दिल्लीत चौथा भारत युएई सामरिक संवाद होणार. ज्ञानवापी मशिदीसह अन्य खटल्यांच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयात आज प्रार्थनास्थळ अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णवच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. देशाच्या प्रगतीसाठी महाराष्ट्राला गतिशील ठेवण्यास सहकार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. आणि सिंगापूर इथं सुरू असलेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत आज चौदावी आणि अंतिम फेरी, भारताच्या डी गुकेशला सर्वात तरुण जगज्जेता होण्याची संधी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.